हॅलो, अरे ते दुधाचं बिल पाठवून दिलं का गेल्या महिन्यातलं? कोणा पोराकडे पाठवलंय का? बरोबर विचारतो मी. हो हो हो, ठेवू का मग? करा लयच निवांत बसलाय.
हात दुखतोय.
अरे दूध पण घेऊन नाही आलास तू.
दूध हात दुखत होतं म्हणून दूध नाही घेऊन आलो.
मग म्हाताऱ्याला द्यायचं ना पाठवून.
म्हातारच आलो होतं की.
नाही दिसलं मला.
काय माहित गाड्या मग कुठं गेलं.
काय माहित मग मी इकडे आल्यावर आलं काय म्हणून.
हा तेच झालं.
पण आज लय चकपक काय मिळेल.
काय नाही असंच आपलं.
आणि सोप्या कुठे?
असं की घरी.
लाव बरं त्याला फोन.
लावू होय.
हा मला तात्या बोलितो.
रिंगवा.
हा का?
हॅलो, कुठं आहे? दांडगा माल आलाय गावात. अरे नाही तात्या आल्यात.
दांडगा म्हणलं की लय खुश होतोय बरं का.
ये लवकर ये. हा काय तुझं नेहमीच असते. हा ये लवकर.
दांडगा माल म्हणलं की लय खुश होतो.
दांडगा माल आलाय म्हणलं लगेच हसायला आलाय. हे गप्प आहे. म्हणलं तात्या आलाय ये लवकर. लय चेकावतोय गडी.
हा ना?
हा, होय. मग बाकी काय म्हणतो?
काय नाही, जायचंय शेतात मला.
वाव, किती छान गाव आहे ना ग.
हो ना, सुरेखाने पहिलं का नाही सांगितलं काय माहिती आपल्याला.
आपण किती फोटोज काढले असते अगं.
हो, मस्त.
काय
गाव छान आहे हिचं, हो ना?
हो, खूप सुंदर आहे.
येईलच आता.
आला बाबा.
आला का?
आला आला.
तात्या आलाय म्हणल्यावर ते येणार नाही होय राव.
तात्या,
ए त्याला गडी लयच.
लय
कस काय कपडे शुपडे आज?
आला दोघं आज लयच चकपक.
ए शितले आल्यापासून तात्या नुसतं झापूक झुपूकच राहू वाटायला लागलंय मला. हा
तात्या बरं झालं शितलीचं नाव काढ. शितली आल्यापासून हात दुखायला लागलाय. काय अहो तसा नाही राव.
तात्या,
अहो ते असं उशाला घेऊन असं झोपलो होतो हात लयच अवघड आहे.
म्हणजे असं झालंय मेरा हात.
हा
नाही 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 हो, नाही हो,
ए बरोबर आहे बरोबर. तात्या तुम्ही बोलता ते बरोबर आहे बरं का.
अरे राजा लय अनुभव आहे बिट्या.
नाही नाही. हो दोघे असे हे झाले माहिती का, लय बेकार.
फार काय उगाच चुकलंय काय इथं?
आणि हो रे स्वतः दीपक काय म्हणतो त्या दिवशी
दीपक रात्री भेटला तिकडं, म्हणला हा मला म्हणला तात्याच्या नका नादी लागू तुम्ही दोघ जण, गेलेली केस म्हणला आपल्या गावातली.
परत? हा
होय, पुन्हा जीव उड्या मारतोय बरं येऊ तिथे.
अरे त्यांनी कुणाच्या जीवावर उड्या मारू दे, तात्या म्हणतात मला एक दिवस ना ह्या बोटाचं माप घेईन आणि मुळा सारून देईन.
होय, मग लय फुगीर आहे पण.
हा. अरे ते म्हणच आहे फुगेराचं घर कुठं आगंधारीच्या कडीला.
नाहीतर काय,
मग काय,
त्यो ना माझे एक दिवस तावडे सापडू दे, बघ त्याला माझा कसा हबाडा दाखव.
नाही नाही, हा बडा दाखवलाच पाहिजे तुमचा.
राजा चाललाय तो.
होय,
ए राजा ये इकडे.
आयला गडी निसता सुरकीच्या घराकडे घारी सारख्या चक्राच मारतो निसता.
गारी सारखा गार कशी अशी घरावर शोधत असते शिकार, तसा अनिष्ट तिच्या घराकडेच असतो. पोरगी अशी पटते का तात्या?
अरे तू निसता जुरू जुरूच मरतो काय?
<laughs>
आमचं प्रेम आहे.
कसलं असलं प्रेम रे? जेव्हा तेव्हा भांडत होती तिला.
मग काय तर जेव्हा बघा तेव्हा कुत्रे मांजरासारख्यांची भांडण असतात.
ती चालू करते, मी नाही भांडायला जात तिला.
अरे राजा तात्या बर राहा, आमची सोय लावून देतात तात्या.
नको तात्याची नको आपल्याला.
तात्याच्या टिप्स याला दिले पाहिजे.
हा
मी काय म्हणतो तात्या, याला घेऊन जा तुमच्या तिथं गोट्यात, द्यायला टिप्स.
हा. <laughs> येतो का? चल
नको रे, तिथं त्या तात्याच्या म्हशीपेक्षा रेडच खंडीभर पाळले.
मग कळत तुला तात्याचा आबाडा.
हा
हा
तुम्हीच बघा हा बाडा का
जाऊ दे, ते चेष्टेचा विषय द्या सोडून. तुला सांगतो, बाईला किंवा पोरीला पाठवायचं असेल ना, तो गोडीत घ्यावं लागत असतं, आंबळायचं असतं, चोंबळायचं असतं, तेव्हा कुठं बाईच्या हृदयात गड्याची जागा तयार होत असते.
मग काय तर.
नाही तर काय, भांडणाने तन्न्याने कुठं बाई पटत असती? हा,
आज नाही तर उद्या पटलच ना.
पटत नसती. तू असा जोरूनच मारणार आहे.
<laughs> बरोबर तात्या.
लिहून घे माझ्याकडून, लिहून. या दोघाला विचार,
मग
नाही पटवले ना मग बघा.
विषय सोड. महिन्याच्या आत शिकली ह्या दोघाला पटणार.
हा मग
शिकली
शिकली? हा,
मला पण सांगा.
ह्या टिप्स आहे का तुझ्या बापाला विचार.
हा
बापाला नको, बाप तुमचं ऐकून फार ऐकायची बारी आली आमच्यावर.
आयला
अजून नाही,
काय केलं तुझ्या बापाने?
होय राजा,
तुमचं ऐकू ऐकून सगळं घालवायला बसलेत आता.
अरे उगाच बदनाम करायला आहे हा.
होय राजा, अरे ते दीपक बोलत होता ते खरं राव तात्याबद्दल.
काय तात्या,
अरे त्या दीपकचं सोडा, ह्याचा काय ऐकू नका. ह्याचा बाप आहे का एक नंबरचा चमडी माणूस.
अरे काय पण नका बोलू.
ए जाऊ दे.
मी सोबत गेलो म्हणून मी बरबाद केलं का?
म्हणून यायला कोण होत?
आता चल सोबत बोलल्यावर मग जावंच लागतंय ना.
ए राजा एक काम कर, जा बरं तू, जाऊ दे, उगाच वाढायला लागले इथं.
ऐका नका ना, तुम्ही पण नका ना लागू.
ए बाबा जाय जा.
ऐका,
जा बरं, जा राजा जा.
एका महिन्याच्या आत नाही पटवले
अरे निघ तू निघ. तुला माहिती का अजय, उगा बदनाम करतात राव मला.
होय.
हा,
ते पिऊन बिऊन आलं तर काय राजा लय येडवणी
नाहीतर काय,
तुला सांगतो, ह्याचा बाप आहे का मला हप्त्याला म्हणायचा, तात्या माझ्यासोबत जामखेडला चला, तात्या माझ्यासोबत पनवेलला चला. हा,
ताते.
तुमचीच बदनामी.
मी सोबत गेलो म्हणून तुम्हाला कधी म्हणलं का एक रुपया तरी खर्चा?
मग काय नाही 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 नाही.
हा
नाही राव, ए
मी काय म्हणतो तात्या, ह्याला सुरकीचा राट्टे बसवायचे सुरकीकडून.
हा, माझ्या मनातच बोललास. त्याने आता माझी कशी हरासमेंट केली बघितलंस ना?
हा मग राव तात्या
हा मग
संध्याकाळी दूध दूध न्यायला आले ना सुरकी, तिला सांगतो की राजाला आहे का चपलीच बडव.
हा मग काय तर.
हा,
अहो तात्या, ह्यो सुरकीला पाठवाय निघाला आहे. पोरगी अशी पटती का? ह्याच्या डोंगणाला मांस नाही. हा निघाला सुरकीला पाठवायला. काय त्याच्या आयला.
असा झोरून मारणार आहे.
मग
नुसतं त्या बॉम्बला करतय.
हा झालं त्या मरू त्याच. चला आपलं काय झालं?
कोण आले?
होय
आता 2 महिना कोण होता गावात?
नाही रे.
शिकले आल्यापासून नुसती पाखरं डोंगरातच यायला लागलेत.
इथं थांबा, तिकडेच येणार.
हा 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 हा
ते पाखरं आपल्याच गावाला सुटले.
नाहीतर काय.
हा
तुमच्यासारखे दोन हिरो असल्यावर गावात काय?
ए
हा,
तात्या,
आशीर्वाद राहू दे फक्त तुला.
येत्या की इकडेच यायला लागलं.
हा आल्या
ऐक ना, आपण म्हणणार इकडेच आहे का?
इकडे यायला लागलेत राव.
आणि
काका, ओ काका,
राजा तुला म्हणायची पोरगी, हा तुलाच म्हणायची काय
काय मला कशी म्हणे तुम्हाला म्हणत असेल बघा.
नाही बाबा, मला पण नाही,
म्हातारा काय
मला पण नाही बाबा.
टोपीवाले काका तुम्हीच.
बघा तुम्हाला म्हणती.
मला का रे?
हो. सुरेखा कुठे राहते?
सोप्या राजा, तोच खरा चान्स आहे. राजाला ना सुरेखाच्या हाताने असा मारा बसतो ना बघा.
हा
सुरेखाच्या घरी जायचंय का?
हो.
तो राजा आहे, तो दाखव सुरेखाचं घर कुठं इथं.
हा
बर.
हा राजा जा बरोबर जा.
जा जा.
चला,
राजा आता खरी मजा येणार आहे. आता राजाला ना माझा अपमान केला त्यांनी सकाळ, हा असा गोळा लावतो ना आता बघ.
बघा कसं राजाचे कसे आहे सुजी होती चांगल्या सूर्य. चला चला आपण इकडे चहा घेऊ.
कसं वाटलं मग आमचं गाव तुम्हाला?
खूपच छान आहे गाव.
अचानक कसं काय तुम्ही इकडं?
इकडे आमची फ्रेंड राहते ना शीतल, तिला भेटायला आलोय आम्ही.
हा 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 2 दिवस झाले ती आली इथं आमच्या गावात.
हो
हो.
बर बर, म्हणजे तुम्ही पुण्याहून का?
हो.
हो.
हो बरोबर. सुरेखाने सांगितलं असेल माझ्याबद्दल?
तुमच्याबद्दल असं काही नाही सांगितलं.
तुमच्याबद्दल
नाही सांगितलं?
नाही सांगितलं.
अहो, मी तिचा बॉयफ्रेंड आहे ना, राजा. हा
नाही हो, असं काहीच नाही सांगितलं.
बर बर बर, मी गावाकडचा म्हणून नसेल सांगितलं. आता तुम्ही शहराला कॉलेजला सांगितलं नसेल. चला जाऊ द्या, दाखवतो तुम्हाला तिचं घर.
भारी नाव आमचं गाव.
हो.
सुरेखाला सांगा बरं का राजा भेटला होता म्हणून.
हो हो.
हो काय समोरचं घर आहे ना तेच आहे सुरेखाचं.
ठीक आहे, चालेल.
चला येतो मी.
सुरेखाने सांगितलंच ना आपल्याला तिला बॉयफ्रेंड आहे म्हणून.
जाऊ देत ग, पण छान दिसतो ना तो.
हो ना, छान दिसतो.
सुरेखा.
सुरेखा.
हो.
ए हाय.
अरे या ना या. कसं काय येणं झालं तुमचं?
हाय, कशी आहे?
हॅलो, मस्त. तू कशी आहेस?
मस्त, तू कशी आहेस?
मी पण मस्त, मजेत. अगं फोन तरी करायचा ना मग मला.
अगं सरप्राईज देणार होतं ग.
बस चल बस, मी आले पाणी.
हो हो.
गाव खूप छान आहे ना यांचं?
हो ना, घर पण छान आहे ग.
हो, खूप छान आहे.
किती दिवसातून आपण तिला भेटतोय ना.
धर पाणी.
हो, खूप दिवसांनी.
Thank you.
बाकी प्रवास कसा झाला?
मस्त झाला.
मस्त झाला. आणि इकडे माझं घर कसं सापडलं?
हम्म.
अगं तो राज आहे ना, त्याने आम्हाला.
राज नाही ग, राजा.
हो हो, राजा. राजा.
तुझा बीएफ.
हो. काय म्हणालीस?
अगं तुझा बीएफ राजा.
अगं निव्वळ छपरी येतो, तुला कोणी सांगितलं माझा बीएफ आहे म्हणून?
अगं त्यानेच सांगितलं आम्हाला.
अगं छान दिसतो ग.
कोण? राजा?
हो.
माझा बीएफ?
अगं त्याने तर आम्हाला दाखवलं.
अगं वेड्या झाल्या का काय तुम्ही?
अगं छान दिसतो ग.
मी सांगितलं तुम्हाला हे?
छान दिसतो ग तो, बघितलाय मी.
गप, तुम्ही आजच आला त्यामुळे तुम्हाला नाही काय माहिती.
आणि दिसून कळतं ग.
नाही, छान आहे तो.
अगं घरामध्ये आई आहे, थोडं हळू तरी बोला.
अगं
चला बाहेर.
अगं पण दिसायला चांगला दिसतो तो, जरा चांगला वाटला.
अगं आपण याबद्दल आपण बाहेर बोलू. काय ऐकताय तुम्ही कोणाचं? माझा बीएफ.
काय ग सुरेखा, कॉलेजमध्ये मी तुझ्या मागे पोरे लट्टू होत होते तेव्हा कोणाला भाव दिला नाहीस तू, आणि या राजाला बरं दिला.
हा ना, लय साजूक तुपातल्या सारखी राहत होते ना, आता बघा इथं येऊन.
चला तुम्हाला दाखवते मी आता त्याला कसा प्रपोज मारते ते.
ओ.
चल चल.
तात्या, तुम्ही बोललेला प्लॅन झाला की राव सक्सेस. सुरेखा रागातच चालली.
ओय, चांगलं जरा कुत्र्यासारखा तुडावला पाहिजे बघ त्याला.
आता लागला बघ चांगला घोडा. मला म्हणतो मी बरबाद केलं ह्याच्या बापाला.
हा.
मग काय,
त्याचं ऍटिट्यूड आहे ना.
चला बरं डोकून बघू.
चला बरं, चला चला बघू जरा.
काय रे, कोणाचा बॉयफ्रेंड बोललास तू?
काय
अरे सूर्यकडे चांगलीच लावली ना कानाखाली.
अहो, कोणाला काय सांगितलंय मी? कोण बॉयफ्रेंड आहे? कोण म्हणलंय?
गचुर धरलं.
कोणाला सांगितलंस तू की माझा बॉयफ्रेंड आहे म्हणून?
अगं बाई, कोणाला नाही सांगितलं मी काय.
यांना कोणी सांगितलं?
कोण आहे त्या? मी नाही ओळखत त्यांना.
यानेच सांगितलं ना?
सकाळ माझा अपमान करतोय, तुला असंच गोडा लागाय.
अगं हा नाहीये, तो स्मार्ट दिसतो ग.
मग मी कसा आहे? मी स्मार्ट नाही काय?
राजा वेगळा आहे ग. हो नाहीये राजा.
अगं हाच राजा आहे.
अय बाई, मीच आहे राजा.
हो नाहीये तो.
अरे सूर्यकडे चांगलीच लावली ना कानाखाली.
लांब केस आहेत का त्यांची?
हो.
हो हो.
गाडी आहे का?
हा.
स्वतःचा.
चल इकडे चल.
तात्या, काय करताय?
काय नाही, टायराची हवा गेली रे, ट्रेलर शेतात घेऊन जायचं होतं. बोल काय म्हणतो?
हेच ते दोघं.
हेच ते दोघं ज्याने सुरेखाचं घर दाखवायला सांगितलं राजाला.
राजाला?
हो, ह्यांनी सांगितलं.
कोणता राजा?
राजा हाच आहे.
कोण राजा?
ते लांब केसवाले होते ना, त्यांना सांगितलं त्यांनी.
कोण राजा आहे का?
मी राजा
हा नाही,
हा,
ते लांब केसवाले.
लांब केसवाले होते ते वाले. हा.
अरे आम्ही दोघंच होतो सकाळी, तुम्ही आला होता त्यावेळेस.
अगं आम्ही कशाला खोटं बोलू?
अगं पण गावात राजा हा एकच आहे.
कोण राजा आहे?
ती पोरगी खोटं बोलते काहीतरी. आम्ही दोघंच उभा होतो आणि तू विचारलं की काका सुरेखाचं घर कुठे, तर मी म्हणलं जा वरती असं आहे.
जाऊ दे, मला याच्यावर काही बोलायचंच नाही.
कोण राजा आहे मला नीट सांग.
मला याच्यावर काही बोलायचंच नाही. जा तू घरी जा. चला.
हा जातो.
काय तरी उगाच हे.
फार फार वाजवले तेव्हा काय बोलली नाही. हळून जाताना बरं म्हणती मला नाही बोलायचं.
जा जा, काय आता तूच राजा आहेस बाबा, जा.
कसा आहे तात्याचा हरभरा सकाळ माझ्या नादी लागत होता, कसा चेम ठेवला.
तशी पांगा. चला.
सुरेखा,
ए सुरेखा,
सुरेखा, बरं झालं थोडावला चांगला.
मग ते काय आला सोप्या
नाहीतरी तुडवण्यासारखं
हाच तो राजा.
मी राजा नाही, मी स्वप्नील आहे.
अगं हा
मला तात्याने सांगितलं होतं.
तात्या सांगा.
काय झालं माहिती का सुरेखा, ह्यांनी साऱ्या गावभर केलंय माझं आणि सुरेखाचं लपडे.
मग
सकाळी ह्या दोघे आल्या, तुझं घर विचारित होत्या.
हो,
मग मी स्वतःला काय म्हणलं की तू राजा म्हणून पुढं कारस्थान कर.
नाही, बरं झालं पण तुम्ही असं केलं ते. नाहीतर एकदा ना त्याच्यावरती मला राग काढायचाच होता.
सकाळी म्हणत होता माझी गर्लफ्रेंड आहे म्हणला सुरेखा.
एका महिन्यात कुठून दाखवतो म्हणलं.
मग एका महिन्यात पटवून दाखवत पैसे लावले आमच्यावर.
हो.
तो काय पैज लावतो, त्याला परत मार खायचा असेल तो माझ्या वाटी नाही लागणार परत.
हा.
आता ह्या हाताने मारलं ना,
त्याला पुढे
नंतर चपलेने मार खाईल.
चांगला थोडं.
जाऊ दे जाऊ दे, जा आता तुझ्या मैत्रिणी आल्यात, जा करा एन्जॉय. ए चला आपलं आता.
हा, आणि ऐक, पुढे वेळेस काय मला म्हणतो मला फोन करून सांग.
चला जरा.
हा? ठीक आहे, चला तात्या.
चला चला तात्या इकडे चला, चहा वगैरे घेऊ जरा, चला.